नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. बिटरगाव येथील महाविद्यालयामध्ये मराठी वाङ्मयाचा घोळीव इतिहास नाट्यप्रयोगाने विद्यार्थी झाले गदगद. दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी बिटरगाव येथील वसंतराव नाईक कृषी महाविद्यालय व उमरखेड तालुका दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने पु ल देशपांडे यांच्या मराठी वाङ्मयाचा घोळीव इतिहास या बहारदार पुस्तकाची ओळख करून देणारा हास्यस्फोटक दीर्घांक मराठी वाङ्मयाचा इतिहास या नाटकाचा प्रयोग झाला. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते अहिल्याबाई होळकर महाविद्यालयाचे संस्थापक मानद सचिव श्री येडतकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचे व कलाकारांचे पुष्पगुच्छ व सन्मान चिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. लगेच सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे साहेब यांच्या हस्ते नाटकाच्या बॅनरचे रिबीन कापून उद्घाटन करण्यात आले. या नाटकाचे लेखक मुकेश माचकर, दिग्दर्शक मंगेश सातपुते यांच्या दिग्दर्शकामध्ये वसंतराव नाईक कृषी महाविद्यालय बिटरगाव येथे या नाटकाचा प्रयोग केला. या नाटकात कलाकार म्हणून श्रेयस वैद्य, धनश्री पाटील, मेहुल भारती, वैदही करमरकर, प्रियपाल गायकवाड, गौरव कालुष्टे यांनी उत्तम असा पात्र करून विद्यार्थी, शिक्षक, पालक, पत्रकार आणि प्रमुख पाहुणे यांना पोट धरून हसून गुदगुद करून टाकले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे, प्रमुख अतिथी अध्यक्ष दादासाहेब डोंगे, शाळा व्यवस्थापन माननीय प्रकाश पेदने, सरपंच बिटरगाव, माननीय अनिल चेंडकाळे, शाळा प्रभारी पुसद, माननीय नामदेवराव देवकते, पोलीस पाटील, डॉक्टर अजय नरवाडे, सामाजिक कार्यकर्ता, माननीय DM खर्चे प्राचार्य म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला बिटरगाव येथील महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनी व उमरखेड तालुक्यातील अनेक पत्रकार उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक अनिल काळबांडे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमोल मानेसर यांनी केले. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.
मी जाहीर करतोय.
आणि या नाटकांना आणि तुम्हाला सर्वांना मी शुभेच्छा देतो. नाटकामध्ये त्या आणि तुमच्यामध्ये जास्त अंतर ठेवत नाही. या नाटकाची पार्श्वभूमी जर बघितली तर आम्ही 9 महिन्यापूर्वी मी आणि या नाटकाचे दिग्दर्शक, सिने कलाकार यांच्या आणि आमची भेट झाली मुंबईला आणि तिथं ठरलं की एक नाटक या उमरखेड महागाव मतदारसंघामध्ये करायचं आणि तो आज दिवस डॉक्टर प्राध्यापक अनिल काळबांडे यांच्या माध्यमातून या कॉलेजवर, या कॉलेजचे प्राध्यापक, या कॉलेजचे प्रिन्सिपॉल, या कॉलेजचे अध्यक्ष यांनी अनुमती दिली, सहमती दिली, त्यामुळे इथं होत आहे. तेव्हा या नाटकांना, कलाकारांना मी शुभेच्छा देतोय आणि तुम्हाला विनंती करतोय, याच्यातून जे नाटकातून जे चांगलं प्रबोधन होते ते आपण घ्यावं आणि घरी जावं. धन्यवाद.
त्या पुस्तकातून शिकला सांगा. सांगा. ओ हो हो हो. अरे गाढवांनो, हे पु ल देशपांडेंचं पुस्तक मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहास. हा गाळीव इतिहास तुम्ही इतिहास म्हणून वाचलात? <laughs> धन्य आहे तुमची आणि त्यांची सुद्धा. इतिहासाच्या पुस्तकांची, विद्वानांची, त्यांच्या भाषा शैलीची, अज्ञानाची मस्त खिल्ली उडवणारे हे पुस्तक असं गंभीरपणे वाचलं गेलं हे पाहून तिकडे स्वर्गात पुलं देखील मिश्किलपणे हसले असतील आणि सुनीताबाईंना म्हणाले असतील, सुनीता, ही पोट्टी बघ, माझ्या वतीने दामले मास्तरांवर सूड उगवतायत.
अय्या, हे पु ल देशपांडे?
तुला माहितीये हे?
हो, युट्यूब वर विनोदी गोष्टी सांगतात हे.
ओ.
ते इंजिनियर होते म्हणून त्यांचं नाव पु ल देशपांडे होतं.
काय करतात? अगं, ते रस्ते बांधायचे म्हणून मुंबई पुणे एक्सप्रेसवेला नाव दिले त्यांचं.
तुम्ही दोघे कॉलेज काही पण फेकू नका. ते मोठे भाई होते, भाई.
ओ.
देशपांडे आणि भाई असतात का हो मास्तर?
ग- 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 ग-
काय ते?
रस्ते बांधायचे, रस्ते बांधायचे.
करूया करूया करू करूया करूया करूया.